मग आता ही काय बनवायला लागली बटाट्याचं? हा,
चिप्स.
चिप्स, वल्ल्या बटाट्याचे चिप्स का?
हम्म.
हिरव्याच?
होय.
आणि त्याच्यावर काहीतरी टाक की साक्षू.
पुन्हा टाकते.
कधी
हम्म.
चटणी मीठ काही
आधी भाजू तर द्या की.
भाजायचे का?
हम्म.
मग काय होतंय भाजल्यास?
मऊ होते.
मऊ होतात का?
हम्म. काय
आदू थोडे जास्त बनवायचे ना,
एवढेच आहेत बटाटे वा.
तेवढीच आहेत.
हम्म.
बर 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 बर.
खायचेत का तुम्हाला?
हा नाही, मला कुठे खायचे
तुम्हाला खायचे? नको.
नाही, मला नाही खाऊ वाटत रोज का. हा
बर.
हम्म हम्म
होय.
खरं होय म्हणायच.
हो.
मी उपाशी बसतो.
तुम्हाला खायचे?
हा
तुम्हाला खायचंय?
मग काय करायचं?
बर, खावा मग तुम्ही बी. थोडं खा.
थोडंच लय म्हणजे जरा बनवायचे थोडे.
हम्म.
हा
हम्म. गॅस कमी.
गॅस कम. ह्याच्यात काय ह्याच्यात भ्या दिसायत ना? होय,
त्याच्यात द्यायचं.
ह्याच्यात बी आहेत?
हम्म.
मग लय मोठे आहेत ना. हा मग पुरते तर काय?
पुरते तर.
हम्म मग पुरते तर मग पुरते तर मग पुरते तर. मला वाटलं कमी आहे काय की. तेरे दिल में मैं, तू मेरे दिल में, मैं तेरे दिल में, तू मेरे दिल में, मैं तेरे दिल में.
हे ग बसा बरं.
अगं काय ना काय म्हणल्याशिवाय मला करमत नाही.
हम्म.
आता याला वास त्याचा कर. झाले का लगेच तळून तळले का?
करपते
आ आ हा हा पाणी सांडलं, सगळं सांडून टाकलं.
की
हा करपले का?
मधले करपले.
माय करपायच्या ऐवजी मला तरी द्यायला बाई, राहू दे तेवढीच.
मोसम ओके, कसं काय असं का असं असं ओके असं ऐ माय पोळायला लागलं गे, पोळायला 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 पोळायला. आता ह्याच्यावर तेल काय बनवायचं नेमकं मलाच कळलं नाही काय केलं हे. काय वळकावर काय ती साक्षी बनवायला लागले. वळका कोणीतरी वळका काय ती मला सांगा कमेंट करून. मला समजलं नाही काय बनवायला लागली. चिप्स म्हणती
पडलं की
बोललं का
तुमच्या नादात,
कोणाला?
तुमच्या नादात पडलं.
गप्पाय बाई, काय बी माझ्या माझ्या मी काय केलंय? पडलं मला लागली. थांब, कसं झालं, काय झालं हिला? करपलंय फेकून देऊ का खाऊ?
हम्म. खाल्लं खाल्लं की.
हा कवा फेकून दिले? आ हा हा ओळखून दाखवा काय बनविलं साक्षीनं, ओळखून दाखवा. हा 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 हा. ह्याला काय म्हणते तर नवीन प- पदार्थ काय बी बनवीस मनाला वाटन ती. हम्म
नवीन नाही वा, जुनंच आहे.
हा जुनंच आहे.
हम्म.
कुणी नाही बनवलं आतापर्यंत, आईनं बनवलं नाही, कोणी नाही असलं बटाटे कापून वाळले चिप्स आम्ही बघितले, पण ओले चिप्स तुझं नवीन बनवायला लागली.
नाही
हा
मला लय खाऊ वाटत असं.
का मनाला वाटन ते बनवतीस?
हम्म.
काय आहे
नवीन नवीन बनवायचं बघते व.
नवीन नवीन काय बी बनवायचं बघ ते, म्हणजे तुझ्या मनाचं मनाचं आहे काही हा,
हा काय ते रोज रोज तेच तेच. हम्म.
म्हणून नवीन ट्राय का काय पण मग हाय काय बी नवीन बनवायचं आणि काय बी नवीन चारायचं काय
हम्म. तुम्हाला खायचं असलं खावा,
नाहीतर
नाही तर नका खाऊ. मी खाते.
खावा लागन ना, नाही खाऊन कसं जमन? नवीन नवीन नाही भेटलेलं खावा लागन ना मला.
पोळायला
हम्म काय बनवायचं सांग इकडे बघून एकदा.
चिप्स व चिप्स
तो बघती हा तसं बघून सांगायचं काय बनवायचं, इकडे बघून बोलायचं.
काय हो चिप्स बनवायले,
बोल. ओले चिप्स
ओले चिप्स
नवीन प्रकारचे. कसले न नवीन
नवीन प्रकारचे.
हा ते झाले एकदा पोळी बाजूला बघा. अशा प्रकारचे बनवायचं वळका का आहे ती तुम्ही वळका बरं बघूया. पहिल्या पहिल्यांदा कमेंट करा का आहे ही वळका नवीनच. साक्षीनं बघा की नवीन काय केलेलं आहे, नवीनच.
होय, नंबर
खूप पोळायला.
नंबर एक दिसाय तर लागलाय तिथं, तळून तळून नंबर एक होईल. पण हे काय आहे ते मला कळा झालंय. वा वा, पाऊस पण आला काय की बाहेर काय.
हम्म. पावसामध्ये खायचं.
हा हा हा
हम्म.
हा हो गिराव. आता दिसायले बघ एक नंबर. आज झाकायचं का डबल? हा
हम्म.
काय बी कशी माहिती किंवा मनाला वाटेल ती. आला काय पाऊस?
पाऊस आला की.
आला ना पाऊस, झाला सुरू पाऊस बाहेर मारण्याचा. आणि तू लवकर बी करीना, पावसा पाण्याचं खाऊन झोपावं लागेल मला. झाला पाऊस सुरू, जास्त पण आहे नाही पाऊस.
भुरभुरत येईल या. लय मोठा येणार झालाय.
बोल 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 या लागले.
वड्याला पाणी साचावं लागतं.
आणि त्यात ते मीठ चटणी नाही काय टाकायची पोरी?
नाही टाकायचं.
नाही झालं का मग?
नाही झालं अजून.
नाही
आ.
अगं माय, केवळ लागतंय की बाबा, अर्धा तास तर झालं मी इथं बसलोय वाऱ्यावर. हा
जावा एक चक्कर मारून या गावात.
नको चक्कर.
जावा की.
झालं का मग?
तवर होते.
आता हे काय मीठ का?
हम्म.
मिठांचा टेस्ट येईन काय?
होय.
हो य.
मी जाड जाड केलेले आहेत का ते लवकर हिवन आता शेकण्याचं म्हणून असं चिकटायले.
होय, चटणी नाही टाकायची?
नको चटणी.
नाही मीठ आणि तेल मग तळून मग चिप्स होते तर
सपक खाऊ वाटते.
मग झालं की माझ्या घरी
झालं.
झालं. अशा प्रकारे झालं ह्या तुम्ही बघू शकता. आणि एक नंबर लागून मला तर वाटायला लागलंय मीठ आणि तेलामध्ये तळून चिप्स एक नंबर. या पोरीने करून खाती ही पोरगी. आणि नवीन प्रकार काय पण करून खायला लागली ही. मग मला बी एकदा टेस्ट घ्यावं लागेल. एक उचलू का गरम गरम तोंड भाज आ लय पोला ना
वळून के नाही तापलं. फेकायचे अगं ते.
बाबा बाबा
जाड दिस नका हिरवं.
हा दिसायला लागलंय, पण काय पोटात आग पडल्यामुळं
हा ठीक आहे.
पोळून का? हा
चांगलं झालं का?
एक नंबर सुपर हिट झालं मग.
हम्म झालं.
हा.